की अभिनयला दोन तीन अ, असे अनुभव आले होते. याच्या आधी मी बोललेले, तुलाच मी शेअर केलं होतं ते तुझ्याबरोबरच.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये मात्र माझं टेम्पर कंप्लीट गेलं होतं की ए नाही हां, गप्प बसायचं, असं असं झालं होतं ते. त्यावेळेला अभिनयने मला, म्हणजे म्हणते ना अभिनय मॅच्युअर का झाला, तर अभिनयने त्यावेळेला सांगितलं की मम्मी प्लीज तू शांत हो, तू नको या गोष्टींच्या नादाला लागू, लोकं बोलत असणार, लोकं बोलत राहणार, मी माझ्या अनुभवाने सिद्ध होतोय आणि शेवटी माझं कामच मला अ, द सिद्ध करणार आहे, एक अभिनेता म्हणून आणि एक माणूस म्हणून.
हं.
तेव्हा ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत किंवा ज्या गोष्टी चुकीच्या घडलेल्या आहेत किंवा ज्या गोष्टी तुला असं वाटतं माझा अपमान झाला, याच्यातून मी काहीतरी शिकतोय, मला लोकही कळतात, मला इंडस्ट्रीही कळते आणि मला इथे काम कसं करायचं हेही मला कळते. त्यामुळे मला मी त्याच वेळेला रिलॅक्स झाले की हा मुलगा स्वतःचं स्वतःला हँडल करू शकतो. त्यामुळे आता मी ना त्याचे व्यवहार बघत ना त्याच्या कुठल्याही गोष्टी हे करत, त्याला कुठला अनुभव चांगले आले वाईट आले तो माझ्याशी शेअर करतो.
शेअर कर.
पण आता माझं तसं नाही होत, आता माझी एन्झायटी वाढत नाही, आता माझी चिडचिड त्या बाबतीमध्ये होत नाही तो. आणि मला आनंद आहे की त्याला आता जी लोकं भेटलेली आहेत ह्या प्रवासामध्ये ती उत्तम आहेत, त्यांच्याकडून त्यांना खूप चांगलं शिकायला मिळालं.
हं.
म्हणजे आजीबाई जोरात नंतर अभिनयामध्ये इतका फरक जाणवला मला की डेफिनेटली, आणि तो होतोच.
खूप फरक. हं. हं.
हे माझ्या बाबतीमध्ये पण झालेलं आहे. मी तर लोकनाट्यामधून पाठीमागे बॅक डान्सर होते, काम करत होते, त्याच्यानंतर मग मी हळूहळू स्वतःला प्रोग्रेस करत गेले. त्यावेळेला मीडिया एवढा मोठा नव्हता, त्यामुळे ही जी प्रोसेस असते ना, एक चांगला अभिनेता किंवा अभिनेत्री बनणं, एक चांगला माणूस बनणं, ह्याला थोडासा आपण वेळ द्यावा लागतो.
नव्हता. हं. हं. बरोबर.
प्रत्येक वेळेला लोकं काय म्हणतील ह्याचा विचार करून नाही चालत, तो आपण थोडा वेळ घेऊन करावा लागतो.
नाही चालत.
सो असं आहे सगळं.
<chuckles> पण अभिनय अं, असं होतं ना बऱ्याचदा की अ, ते सगळं आईने त्यातनं सपोर्ट केला आणि तो सिनेमा पहिला आणि तो खूप वर्क पण झालेला.
<laughs>
तू त्यात लोकांसमोर आला होतास की लक्ष्मीकांत प्रिया बेर्डेचा मुलगा आणि एक लोकांना आवडला होतास त्याच्यात तू.
हं. हो. हं.
अ, पण नंतर जेव्हा पुढे पुढे गोष्टी वर्क, आई जसं म्हणते तसं की हव्या तशा वर्क झाल्या नाही, जे हवं होतं एक्झॅक्ट ते मिळत नव्हतं तेव्हा. मग तेव्हा असताना की घरात आता अभिनयाचं अभिनयाची शाळाच आहे, आ, जे, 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 जे शिक, त्या इतका वर्षांचा अनुभव त्यांच्या गाठी आहे, त्यामुळे ते शेअरिंग करणं असतं ना किंवा, अम, सिनेमा निवडताना आईशी बोलणं असेल, न, त्यावेळेचा तो काळ आणि, अ, त्यातनं तुझे नि-, घेतलेले निर्णय.
त्यावेळेस असं होतं की तो लो पॅच आला आणि तुम्ही कितीही आईला नाही सांगितलं तरी आईला माहीत असतं.
हम्म.
त्यामुळे त्या- त्यामध्ये तुम्ही तुम्ही काय लपवू शकत नाही. तुम्ही जर इमोशनली लो आहात, तुम्ही मेंटली लो आहात, ते आईला कळतंच. आणि तसा एक पॅच आला होता आयुष्यामध्ये, पण त्याच्यानंतर डायरेक्ट लॉकडाऊन लागला, त्यामुळे सगळ्यांचेच लो पॅच एकत्र आले.
<laughs> हां.
माझ्यासमोर, त्यामुळे मा- मी बॅलन्स आउट झालो. सो लॉकडाऊन नंतर असं झालं की मी ठरवलं की आता जे येईल काम मी ते करणार आणि माझ्या प्रामाणिकपणे करणार. कारण जर आता माझी वेळ नाही आहे काम मिळायची मला तशी, तर मला ना तर मला तसं हवं तसं काम नाही मिळणार, पण जे मिळतंय माझ्या ताटात ते मी सगळं करणार. सो त्या दिशेने मी चालत गेलो, तशी कामं मिळत गेली, तसं मी करत गेलो. आणि योगायोगानं some years down the line मला आजीबाई जोरात मिळालं.
हं.
त्याच्यानंतर मग मी दशावतार झालं, मग उत्तरचं सगळं झालं. सो ते पेशन्स, मेनली पेशन्स. आणि जेव्हा लो पॅच चालू होता तेव्हा असंही वाटत होतं की यार सोडून द्यावं आणि काहीतरी वेगळं निवडावं, कारण स्वतःवरती डाऊट येत होते. असं वाटत होतं की आपल्यामध्येच काहीतरी कमीपणा आहे, त्यामुळे आपल्याला मिळत नाही आहे. पण सत्य असं होतं त्यावेळेचं की मी ज्या वयोगटात होतो, मी ज्या वयोगटाचं दिसत होतो, तसे त्या, त्या वयोगटासाठी तशा मुलांसाठी सिनेमेच बनत नव्हते, खूप कमी बनत होते.
हं. हं.
जे काय बनत होते तिशीच्या हिरोजसाठी होते, चाळीशीतल्या हिरोजसाठी होते, जे काय वाईट नाही आहे, पण ती इंडस्ट्री तशी चालत असते त्यावेळेला. तुम्हाला मग त्यावेळेला दुसरे पर्याय निवडावे लागतात. ते प्रत्येक सायकल असतं इंडस्ट्रीचं. सो ते सायकल असतं तसं इंडस्ट्रीचं. सो त्यावेळेला मला पेशन्स ठेवणं खूप गरजेचं होतं. आणि मला असं वाटलं की यार या लो पॅचमध्ये काही चुकीच्या गोष्टींमुळे, चुकीच्या नाही म्हणणार मी, काही फेलियर्समुळे मी माझ्या स्वप्नांवरती डाऊट नाही करू शकत.
हं.
कारण तुम्ही जर फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असाल तर तुमच्या आयुष्यात कॉन्स्टंट एकच गोष्ट आहे, ती आहे फेलियर. ते सतत येत राहणार तुम्हाला. सक्सेस फ्लूक आहे, पूर्णपणे फ्लूक आहे. हे मी काय निगेटिव्ह नाही बोलत आहे, हे रिअलिस्टिक आउटलुक आहे, हे रिअलिस्टिक आहे, रॅशनल आहे आणि प्रॅक्टिकल आहे, हेच आहे.
बरोबर.
सो त्यामुळे तो तो लो पॅच तसा निघून गेला. आई होतीच साथ द्यायला, ती का ती कान पिळून सांगतेच काही गोष्टी, पण मुळात माझ्यात इच्छा होती करण्याची, मुळात मला पॅशन होतं ते करण्याचं.
हं.
सो तसं ते केलं त्यामुळे. So it happened I would say. आणि त्यावेळेला तो सेल्फ बिलीफ खूप महत्त्वाचा असतो, कारण आपल्या आयुष्यात असे पॅचेस येत राहतात, ते ते कॉन्स्टंटली येत राहतात, त्याचं तुम्ही काय नाही करू शकत.
मला वाटतं आमच्या दोघांचंही बॅकबोन स्वानंदी आहे. कारण माझ्यापेक्षा सुद्धा अभिनयने त्यावेळेला स्वानंदीशी खूप कनेक्टेड होता आणि ते दोघं भाऊ बहीण त्यांचं दोघांचं खूप आतमध्ये काहीतरी हितगुज चालायचं, मला माहिती नाही, पण असं मला जाणवायचं की स्वानंदीला खूप गोष्टी ह्याच्याबद्दल माहिती आहेत, स्वानंदीच्या बाबतीतल्या ह्याला खूप गोष्टी माहिती आहेत आणि मी खुश होते.
हं.
ठीक आहे, मला तुम्ही सांगू नका, कारण मला माझा नेचर बघता मी एकदम पॅनिक होते, माझी अँझायटी वाढते, माझी चिडचिड होते.
हं.
हे बघून ते, ते दोघं जण फार सांग त्यांचं त्यांचं ते सॉल्व्ह करतायत ना, मग ठीक आहे ना.
चालायचं. हं, हं.
अगदीच का चुकीच्या किंवा आता वर्स्ट लेवलला कुठलं गेलं तर मग ते हँडल करणं माझ्यासाठी ओके होतं, काही प्रॉब्लेम नव्हता. पण ते दोघं जण खूप एकमेकांना असे बॉन्डिंग त्यांचं बघता, खूप भांडतात, खूप आरडाओरडा करतात, खूप चिडचिड करतात, पण ॲट टाइम्स ते दोघं जण फार एकत्र असतात. म्हणजे Thank you God असं म्हणते मी कधी-कधी. <chuckles>
तो असं म्हणतो जसं जसं तुम्ही पण आता म्हणालात की अ, कामं येत होती पण त्याला सिद्ध करायला हवं तसं तिथे मिळत नव्हतं तसं काम. पण अ, आणि तुम्ही जसं म्हणता तसं काही गोष्टी घडल्या जे काही लोकं चांगली भेटली नाहीत आणि मग त- तुम्ही पॅनिक व्हायचात किंवा तुम्हाला राग यायचा आणि तो तुम्हाला म्हणायचा आई चिलो, हे होतं.
बरोबर. <chuckles> हो.
पण असं वाटतंय तुम्हाला की आज लक्ष्मीकांत सर असते तर तो एक डबल सपोर्ट असता किंवा ते आणखीन एक वेगळं वर्चस्व इंडस्ट्रीवर गाजवलेला माणूस आहे, सो ते कदाचित अभिनयसोबत वेगळं घडलं असतं किंवा वेगळ्या गोष्टींनी तो पुढे गेला असता?
हो, नक्कीच घडलं असतं. कारण शेवटी लक्ष्मीकांत बेर्डे आज नाही आहेत तर लोकं त्यांच्याबद्दल एवढं बोलतात.
हम्म.
असते तर तो केवढा सपोर्ट असता अभिनयला. म्हणजे अ, हे नक्कीच अ, चित्र वेगळं असतं त्या बाबतीमध्ये. पण ठीक आहे, आता त्याला आपण काही करू नाही शकत आहे.
हम्म.
काय वाटतं अभिनय तुला?
तुला काय वाटतं?
आता ते असते ते.
किंवा तू आता तुझ्या ब- बाबांविषयी, आई तर आहे पण बाबांविषयी बरेच लोक तुला बोलत असतील ना, आठवणी सांगत असतील किंवा अरे असं आणि तसं ते तुझ्याशी बोलत असतील, तर तू ते सगळं मिस कसं करतोस की कदाचित ते वेगळं असतं चित्र आज, या बाबतीत तुला काय वाटतं?
सी, एक आहे की त्यांची
पण मला असं वाटतं नेपोटिझम नसतंच म्हणाले, कारण ते स्वतः असे ऍक्टर होते की त्याने ह्याला ह्याला स्वतः त्यांनी सांगितलं असतं की you have to prove yourself.
हो.
Hundred percent ते होतच, ते होतच शंभर टक्के.
कारण अ, लक्ष्मीकांत बेर्डे असाच घडला नाहीये, त्याने जे केलं हा सो ते तुला असतंच त्यांच्या अ, कडनं, पण तरी सुद्धा परिस्थिती कशी वेगळी असते.
खूप वेगळी असती. म्हणजे लहानपणापासूनच तिला अगदी आम्हाला हॉस्टेलला टाकायची गरजच पडली नसती. या सगळ्याच गोष्टी वेगळ्या असत्या.
हम्म.
आणि नाही म्हटलं तरी ते इतकं मोठं वृक्ष आहे ना की त्याच्या त्या सावलीतून बाहेर पडायलाच तुम्हाला खूप मेहनत मुळात घ्यावी लागते. सी, नेपोटिझम या सगळ्या गोष्टी आपण मान्य जरी केल्या, सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
मी इंडस्ट्री किड जरी असलो तरी माझं अपब्रिंगिंग काय सेट्सवरती झालेलं नाही आहे. मी बऱ्यापैकी हॉस्टेलमध्ये राहिलेलो आहे.
नाहीच. हम्म, हम्म.
सो ते असताना काय चित्र असतं याचं एक्झॅक्ट तुम्हाला मी नाही सांगू शकत काय असतं.
हम्म, हम्म.
मी पण कधी कधी या गोष्टींचा विचार करतो, पण आता मी करणं सोडून दिलंय. कारण मला असं वाटतं की आत्ता जे माझं आयुष्य आहे, मला त्याच्यावरती जास्त फोकस करायचं आहे. कारण कुठेतरी जे मी आता बिल्ड केलंय, जे जे रिलेशनशिप्स मी आता बिल्ड केले आहेत, जे काय फॉलोईंग मी बिल्ड केलं आहे, ते कुठेतरी माझ्या क्रेडिटवरती बिल्ड केलेलं आहे. सो त्याच्यामुळे त्या गोष्टींचा विचारच येत नाही. काय असतं चित्र मला नाही माहिती, खरंच माहिती नाही. खूप शिकायला मिळालं असतं. त्यांच्याकडे उत्तम व्यावहारिक ज्ञान होतं, ते जर मला मिळालं असतं त्यांच्याकडनं शिकायला तर काय म्हणजे वेगळीच गोष्ट असती. पण again as an actor, as a creative person मी कधीच कोणाला फॉलो नाही करू शकत. जे काय मी स्वतःची जागा आणि स्वतःची ओळख निर्माण करण्यात विश्वास ठेवतो, ते असते तरी तसंच असतं नक्कीच. सो त्यामुळे ऑब्व्हियसली त्यांची खूप मदत झाली असती. ऑब्व्हियसली इंडस्ट्री आज वेगळ्या ठिकाणी असती ते असते तर. पण मला असं वाटतंय की I do miss him, त्यांचे अख्खे फॅन्स पण मिस करतात. बट I feel की जी स्वतःची जागा निर्माण आता मला करता येते, त्यावेळेला कितपत कशी करता आली असती ह्याचं स्ट्रगल पण वेगळं असतं असं मला वाटतं.
हं. बरोबर. कारण आता आई आहे तेव्हा पण ते असं थोडंसं बॅगेज तुला वाटत असेल आईच्या अ, याच्यामुळे की जो रिस्पेक्ट मिळतो तो कदाचित प्रिया बेर्डेंचा मुलगा म्हणून मिळतोय का मी इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंटली स्वतःचं केलंय ते थोडंसं कन मग तेव्हा तर ते आणखीन कदाचित वेगळं असतं. पण तू आत्ता स्वतः जसं म्हणालास तसं की तू ज्या पद्धतीनं स्ट्रगल करतोय, ज्या पद्धतीनं आता कोणी म्हणणार नाही की अरे आ, लक्ष्मीकांत बेर्डे प्रिया बेर्डेंचा मुलगा आहे म्हणून याला सिनेमा येतात, तसं तुझ्या बाबतीत होत नाहीये. आणि तू जे करतोय, जे भले गॅप गॅपने करतोयस पण ते तुझ्या ह्याच्यावर करतोयस, ते दिसून येतंय इनडायरेक्टली.
शंभर टक्के.
पण मला तुम्हाला इथे विचारायचंय की, अम, जेव्हा अभिनय लहान होता तेव्हा ल-, लक्ष्मीकांत सर असे म्हणायचे की, अ, तुमच्यात चर्चा होत असेल ऑफकोर्स लहान असताना, ती कशी व्हायची या मुलांवरनं?
अ, एकतर अभिनय अ, दिसायलाच मुळात खूप सुंदर होता. म्हणजे एकतर मी पण एवढी गोरी नाही, अभिनय ल- लक्ष्मीकांत पण गोरे नव्हते, पण अभिनय म्हणजे असा गोरा आणि नाक बीक छान दिसायला देखणं बाळ लहानपणापासून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तिथूनच सुरुवात की हा हिरो होणार.
ओ.
हां, ते हा माझा पुढचा हिरो हे लक्ष्मीकांतने आधीपासूनच ठरवलेलं होतं.
<laughs> हम्म.
त्यामुळे आणि मी सांगते ना तुला, ज्या मूल पहिल्यांदा अ, म- उपडी पडतं किंवा ज्याला आपण पालथं पडतं म्हणतो, तेव्हापासून अभिनयने जे टी व्ही बघायला सुरुवात केली तो अजूनपर्यंत म्हणजे त्याला ते असं चित्रपट आणि ह्याचं ते अ, खूप आकर्षण पहिल्यापासून.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे अभिनय गायचा पण लहान असताना खूप छान, अभिनय डान्सही उत्तम करायचा, शाळेतल्या गॅदरिंगमध्ये अभिनयाचा इतका सहभाग असायचा, ते त्यामुळे ते फिक्स होतं.
हम्म. हम्म.
आणि त्या फक्त लक्ष्मीकांतच नाही पण नंतर सुद्धा त्याचे टीचर्स म्हण किंवा इन जनरल त्याच्या आजूबाजूचा जो क्राऊड होता त्याने अभिनयाला ॲज अ हिरो म्हणूनच बघत होते.
हम्म.
म्हणजे त्या, त्या काळात सुद्धा. म्हणजे ह्याच्यामध्ये अभिनयाच्या डोक्यामध्ये कधी ती हवा नव्हती की मला ल-, लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा म्हणून ट्रीट करतात, ते नव्हतं.